नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farm या यूट्यूब चॅनलवर. तर टोगोला बाहेर फिरायला सोडलंय बघा. आणि ही शेळीचे पिल्ले आज आपण ही फक्त 6 काकऱ्या ठेवल्या तिकडच्या आणि बाकीचं हे सगळं मोडून टाकले, कारण हे जळून जाणार होतं, पाणी पुरणं गेले त्याच्यामुळं हे सगळं मोडून टाकले आणि पिल्ले फिरायला सोडलेत. 4:48 झालेत आता. तर ह्या गाई आणि पिल्लेमध्ये यायला बघतेत. आता थोड्या वेळानं पाजायचंच असते, 5:30 वाजता त्यांना शेळीने. आणि आपण 2-3 दिवसांना म्हणजे व्हिडिओच केला नाही मी, पण हे बघा माशा झाल्या त्याला. गुळाचं पाणी आपण शेळीने ठेवायला लागलो, कारण ऊन खूप जास्त आहे आणि गरमी खूप जास्त आहे. आणि आपण हे बघ आता किलोतला एवढाच गुळ राहिला आता. हे बघा एवढाच गुळ राहिलाय. आणि ह्या शेळ्या बापूचं आता वर्ष कंप्लीट झालं, त्यांचे दिवस म्हणजे जे ही होते खाडे होते ते पूर्ण झाले. आणि आता ते बापू बंद केलेत, येणं गेलेत शेतात. आम्ही सगळं बघायलो. संध्याकाळचं झाडून माझ्याकडे असते आणि दिवस म्हणजे 3 नंतर जे काही टाकणं हे करणं असेल ते माझ्याकडे असते. मेन रणवीर असतो शेतात. आणि बघतो मग. तर तुम्हाला कोंबड्या दाखवते. तिकडे गेले, मातीत गेले. आलं का बाहेर? आलो तिथं कोपऱ्यावर गेलतो मध्ये मामा. थोडं फिरायला बाहेर सोडले टोकोला. आणि चैत्र महिना संपला की ह्या कोंबड्या पण सेल करायला सुरू करणार आहोत.
आणि आपण दुसऱ्या पण 50 बुक केल्या कोंबड्या, त्या येत्या 4-5 दिवसात. मी स्वच्छ करून घेतले आणि गव्हाचं गुळी आणले आम्ही, तुम्हाला दाखवते. गव्हाचं गुळी आणले आणि ते खाली टाकायचे. हे बघा, इथं आणून ठेवले. मऊ असते गव्हाचं गुळी, हे बघा. आणि हे आता इथं पसरवून पेपर आतरणावर त्याच्यावर, म्हणजे कोंबड्या यायच्या आदल्या दिवशी. काय म्हणाला दादा? ऑनलाईन आणलाय, ऑनलाईन. कितीचं वाटायले तुला? टोगची किंमत विचारायले. हॉटेल वेस्टेज टाकले. हे अशा मोकळ्या असल्या ना कोंबड्याला जागा जास्त असली की रोगराई कमी पसरती. फक्त आता काय करणार होतो आम्ही, आत्ताचं बॅच आल्यानंतर त्याच्यानंतर 15 दिवसांत दुसऱ्या मागवणार आहोत आणि ह्या इथं बाहेर ठेवणार आहोत, कारण शेळ्या कमी येत्या. इथं ह्याच्यावर बी बसल्या तरी जमतं, ह्या शिडीवर, ह्या दोन ह्याच्यावर जेवढे सेल होतील तेवढे जातील, बाकीच्या इथं. आणि नवीन घेतलेल्या म्हणजे 15 दिवस झाले की इकडं शिफ्ट करून तिथे लगेच नवीन 100 कोंबड्या मागवणार आहोत. का तर आपल्याला यावर्षी अंड्याचं पण सुरू करायचं आहे. उन्हाळ्यात कोंबड्याला खूप जास्त पाणी लागते बघा, म्हणजे दिवसाचे असे 3-4 भांडे ठेवावे लागेल. पहिले ही एक भांडं ठेवलं की सकाळी एक भांडं ठेवलं की संध्याकाळी फक्त एक भांडं ठेवायचं, असं दोनच भांडी ठेवावं लागतं. पण दिवसभरातच 3 भांडे आणि रात्री एक, असे 4 भांडे पाणी ठेवावं लागेल ह्या 50 कोंबड्यांना. आणि ही शेळींचे पिल्ले सकाळी इथं असतात त्यावेळेस इथं टाकलेलं आहे खायला त्यांना, आता बाहेर सोडले तर. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.